2016 ते 2021 भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी 2016ची उमेदवारी केली, नगराध्यक्ष झालो. 5 वर्ष मी देवळाली प्रवरा शहराचा नगराध्यक्ष, नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना मला असं वाटतं की त्या 5 वर्षामध्ये तसं जर बघितलं तर 5 वर्षापैकी 3 वर्ष काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. 2 वर्ष कोविडमध्ये गेले. हे देवळालीपुरतंच नाही तर संपूर्ण जगावर कोविडचं संकट होतं. त्या कोविडच्या काळातही जी काही माझं कुटुंब माझी जबाबदारी ही तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी संकल्पना मांडली होती. माझ्यासाठी माझं गाव हेच माझं कुटुंब होतं आणि त्या पद्धतीने माझ्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी मी नक्की प्रयत्न केले. जे 2016 ते 21 मध्ये विकास कामांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज काही विरोधक आरोप करतायत किंवा बोलतायत कुठेतरी जाऊन काय विकास झाला किंवा काय, अरे तुम्ही गावातच नव्हते बाबांनो, त्यामुळे तुम्हाला कुठं काय विकास झाला हे माहीत नसणार आहे. परंतु मी असं सांगेल की तत्कालीन परिस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 9, त्यावेळेस आत्ता 10 प्रभाग आहेत, 21 जागा आहेत, त्यावेळेस 9 प्रभाग होते. नगराध्यक्षपद जनतेतून होतं आणि खाली 9 प्रभागांमध्ये 18 नगरसेवक होते. मला असं वाटतं त्या एकूण एक प्रभागामध्ये यापूर्वीच्या कुठल्याही पंचवार्षिकमध्ये जेवढी कामं झाली नसतील तेवढी कामं ही त्या पंचवार्षिकमध्ये झाली. अगदी ठोक सांगायचं झालं तर आमची वाढीव पाणी पुरवठा योजना की देवळाली प्रवराची पाणी पुरवठा योजना ही सर्वोत्कृष्टच होती, परंतु काही भागामध्ये प्रेशर मिळत नव्हतं किंवा काही भागात पाणी पुरवठा सुरळीत होऊ शकत नव्हता काही तांत्रिक अडचणींमुळे. त्यामुळे वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करून आम्ही त्या पाणी पुरवठा योजनेचं मला असं वाटतं की काम सगळं सुरळीत करून घेतलं. त्याच्याचबरोबर राहुरी फॅक्टरी परिसरात जर सांगायचं झालं तर तिथे एक स्मशानभूमी आहे जी वर्षानुवर्ष तिचं काम रखडलेलं होतं, होत नव्हती, तिचं काम आम्ही करून घेतलं. त्याचबरोबर योगा भवनचं एक काम आम्ही त्या राहुरी फॅक्टरीच्या परिसरात केलं. आपण कुठल्याही वाड्या वस्त्यांवर गेलात तर मला असं वाटतं ठीक आहे, आत्ता या 4 वर्षाच्या प्रशासकांच्या काळात असेल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम देवळालीमध्ये चालू आहे त्यामुळे असेल, रस्त्यांची दुरावस्था झालेलीही आहे, मी तेही मान्य करतो. परंतु मला असं वाटतं की 2021 पर्यंत, 2016 ते 21 हा आमचा कार्यकाळ होता आणि 2021 पर्यंत जवळपास 70% वाड्या वस्त्यांच्या रस्त्यांसह सगळे रस्ते हे खूप सुस्थितीत आम्ही केले होते. जिथं कुठं बांधाचे वाद असतील, रस्त्यांचे रुंदीवरून वाद असतील, ते सगळे तिथं जाऊन समक्ष बसून त्या लोकांशी चर्चा करून मिटवण्याचा आणि ती कामं करण्याचा प्रयत्नही आम्ही केला. परंतु कालावधी कदाचित आम्हाला मिळालेला कमी असेल किंवा त्या एखाद्या कामासाठी लागणारा वेळ जास्त असेल, त्यामुळं अजूनही कामं पेंडिंग आहेत.
त्याचबरोबर सांगायचं झालं तर देवळाली नगर परिषदेची पाणी योजना किंवा पाणी पुरवठा हा इतका व्यवस्थित आहे, परंतु 1998मध्ये ही योजना चालू झाली पाणी पुरवठ्याची आणि त्याची जी मुख्य जलवाहिनी किंवा मुख्य पाईपलाईन जी आहे की मुळा डॅमपासून ते आमच्या फिल्टरपर्यंत आलेली आहे प्रसादनगरला, तर ती लाईन ही 25 वर्षाच्या पुढे कालावधी तिला झालेला आहे. तिचं लाईफ 25 वर्षाचं होतं, त्यामुळं ती लाईन बदलणं गरजेचं आहे, अन्यथा कधीही पाणी पुरवठा आमच्या शहराचा विस्कळीत होऊ शकतो. त्यामुळे तेही काम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी येणारा लाईटचा जो काही खर्च आहे, वीज बिल आणि याचा, तो खूपच मोठ्या प्रमाणात आहे. देवळाली नगर परिषद ही क वर्ग नगर परिषद आहे, स्वतःचं उत्पन्न नगरपालिकेचं तेवढं नाही आहे. त्यामुळं त्या योजनेला लागणारे जे काही पैसे आहेत किंवा त्यावर होणारा जो खर्च आहे तो कसा कमी करता येईल यासाठी तिथं सौर ऊर्जा प्रकल्प उभा करून त्या पाणी पुरवठ्यासाठी लागणाऱ्या वीज पुरवठ्याच्या बाबत की त्याचं बिल कसं कमी करता येईल हेही काम आम्हाला करायचं आहे. भूमिगत गटार योजना, बऱ्याच जण म्हणतात भूमिगत गटार योजना आणून काय उपयोग होणार आहे किंवा काय. ज्याला कळतं, देवळालीमध्ये बहुतांश भाग हा शेतीचा आहे. पूर्वी पाणी पुरवठा योजना चालू होण्यापूर्वी विहिरीचं बोरचंच पाणी लोक प्यायचे आणि आजच्या परिस्थितीमध्ये वर्षानुवर्ष जे ओपन नाल्यांच्या माध्यमातून पाणी सांडपाणी वाहतं त्याचं पर्क्युलेशन होऊन त्याचं ते देवळाली गावातल्या विहिरी असतील, बोर असतील, हे बऱ्याचशा भागामध्ये पाणी खराब व्हायला लागलं. कारण नाल्यांमधून जे गटारांमधून ओपन जे ड्रेनेजमधून पाणी सांडपाणी वाहतं प्रत्येक घराचं असेल किंवा बाकीच्या ठिकाणचं असेल, त्याच्यामुळे तिथल्या परिसरात दुर्गंधी पसरते, काही प्रमाणात डासांचंही प्रमाण वाढतं, रोगराई पसरते. त्याचबरोबर ते पाणी जे काय आहे ते जमिनीत जिरल्यामुळं ते विहिरी आणि बोरचं पाणी खराब करतं. या सगळ्यावरती मार्ग काढण्यासाठी भूमिगत गटार योजना ही गरजेची असते. शहरी भाग म्हटल्यावर भूमिगत गटार योजना ही गरजेची आहे आणि त्या भूमिगत गटार योजनेच्या माध्यमातून हे जे काही दूषित पाणी आहे, सगळं सांडपाणी आहे, हे सगळं एकत्रीकरण करून STP प्लांटला जातं, तिथं त्याच्यावरती प्रक्रिया करून ते पाणी पुढं सोडलं जातं, जे शेतीला वापरण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे तरी योग्य असतं. त्यामुळे ही योजना होणंही गरजेचं आहे. देवळाली शहरामध्ये अनेक वाड्या वस्त्या आहेत, गावठाण असेल किंवा राहुरी फॅक्टरीवरचा परिसर असेल, अगदी समर्थनगर, वृंदावन, गुरुकुल, आदिनाथ वसाहत या अशा अनेक कॉलन्या, सरस्वती असेल, ऐश्वर्या कॉलनी असेल, म्हसे कॉलनी असेल, अशा अनेक कॉलनी किंवा दाट लोकवस्तीचा परिसर आहे. त्या भागामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आज रस्त्यांची कदाचित परिस्थिती खराब व्हायला लागलेली आहे. तर या सगळ्या ठिकाणी देवळालीचा गावठाणचा भाग आणि राहुरी फॅक्टरीचा परिसर या ठिकाणी जिथं दाट व लोकवस्ती आहे, जिथं आता पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, ही सगळी कामं झालेली आहेत, त्या ठिकाणी भविष्याचा विचार करता कॉन्क्रीटचे रस्ते एकदा करणं गरजेचं आहे, जेणेकरून वारंवार त्या रस्त्यांची दुरावस्था होणार नाही. त्याचबरोबर वाड्या वस्त्यांवर असलेले रस्ते जे आहेत त्याचीही सुधारणा करणं गरजेचं आहे. काय पूर्वी राहुरी कारखाना ज्यावेळेस चालू होता त्यावेळेस बैलगाडी वाहतूक होती. देवळालीतून बराचसा ऊस हा राहुरी कारखान्याला जायचा आणि जरी कुठं बाहेरच्या कारखान्याला जरी गेला तरी 6 टायर गाड्यांनी तो ऊस जायचा. बैलगाडीचं वजन हे 6 टनाच्या वर साधारणतः नसतं आणि 6 टायर गाडीनी जर ऊस गेला तर ती 20-25 टनाच्या आसपास गाडी असते. परंतु आता राहुरी कारखाना अडचणीत आहे, तो सध्या बंद आहे आणि बाहेरचे कारखाने जे ऊस नेत आहेत तिथं कमीत कमी 10 टायर गाड्या आहेत, 12 टायर गाड्या आहेत, त्याचं वजन हे जवळपास 50 टनाच्या पुढे मागे असतं. आणि जे काही रस्त्यांची कॅपॅसिटी पकडली जाते, रस्त्याचं इस्टिमेट केलं जातं किंवा त्याचं काम केलं जातं, त्यावेळेस त्याची जी कॅपॅसिटी पकडली जाते ती 25 टनाच्या आसपास पकडलेली होती. त्यामुळं वाड्या वस्त्यांवरचे रस्तेही आता खराब झालेले आहेत. त्या इस्टिमेटमध्ये सुधारणा करून त्या रस्त्यांचं चांगल्यात चांगली कामं ही करावी लागणार आहेत. बरं, शेतकरी वर्ग आहे म्हटल्यावर कुठंतरी कोणाला तरी सायपन न्यायचं असतं किंवा कुठंतरी पाण्याचा प्रश्न येतो, त्यासाठी तिथं क्रॉसिंग टाकणं गरजेचं आहे. या काही सुधारित गोष्टी आहेत त्याही आम्हाला करायच्यात येत्या काळात. आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रभर म्हणजे आता विधानसभेमध्ये आता अधिवेशन झालं, त्या अधिवेशन काळात बिबट्यांचा प्रश्न गाजला. सगळ्याच भागांमध्ये बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. देवळाली हा विशेषतः जरी देवळाली प्रवरा नगर परिषद असली, शहरी भाग म्हटला जात असेल तरी 80% लोक ही वाड्या वस्त्यांवर राहतात. मुख्य धंदा हा शेती आहे आणि शेतीमध्येही बारमाही बागायती असल्यामुळे किंवा कॅनॉल इरिगेशन चांगलं असल्यामुळे ऊसाचं प्रमाणच जास्त आहे. त्यामुळे देवळालीच्या परिसरात बिबट्यांचं प्रमाणही जास्त आहे. लोक 80% वाड्या वस्त्यांवर राहतात. मुलांना शाळेच्या निमित्ताने मुलं मुलींना यावं लागतं, महिलांना कामाच्या निमित्ताने गावात यावं लागतं किंवा शेतीला जोडधंदा दुग्ध व्यवसाय इथे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्या व्यवसायाच्या निमित्ताने डेअरीवरती दूध घालण्यासाठी शेतकऱ्यांनाही यावं लागतं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सगळीकडे या बिबट्यांची भीती एक सगळ्या शेतकऱ्यांच्या मनात आहे. त्यामुळे यावरती जे कुठले रस्ते आहेत त्या प्रत्येक भागात म्हणजे प्रभाग 1 पासून ते प्रभाग 10 पर्यंत मी अगदी वाड्या वस्त्यांसह सांगू शकतो, परंतु या सगळ्यामध्ये स्ट्रीट लाईट बसवणं हे गरजेचं आहे. मला मान्य आहे की मागच्या काळामध्ये बिबट्यांचं प्रमाणही तेवढं नव्हतं किंवा स्ट्रीट लाईटची मागणी होती, आम्ही काय अगदी 100% ती पूर्ण करू शकलो नाही. जेवढं शक्य आहे तेवढे स्ट्रीट लाईट वाढवण्याचा प्रयत्नही केला, परंतु मध्यंतरीच्या काळात आमच्या 5 वर्षाचे काम करत असताना 2.5 वर्ष आमच्या विचारांचं सरकार होतं, 2.5 वर्ष विरोधातलं सरकार होतं, त्यावेळेस कामांना थोडी खीळ बसली, गती थोडी संथ झाली आणि त्यामुळे या स्ट्रीट लाईट आणि याची कामं राहिलेली आहेत, तीही आम्हाला मार्गी लावायची आहेत. त्याचबरोबर मी जसं आपल्याला सांगितलं की 80% वाड्या वस्त्यांवर राहणारी लोक आहेत आणि मुख्य धंदा शेती आहे. या शेतीविषयक नगर परिषद म्हणून शेतीसाठी तर आतापर्यंत काही झालेलं नव्हतं, परंतु मी माझ्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात आम्ही ओढ्या नाल्यांचं रुंदीकरण आणि खोलीकरण ही कामं केली, ज्यातले 50% साधारणतः कामं आतापर्यंत झालेली आहेत आणि त्याचा शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात फायदाही झालेला आहे. हे मी सांगण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांशी बोललात तर ते जास्त उत्तम प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी सांगतील. आणि तीही उर्वरित जी कामं आहेत, आमची जवळपास 2 ओढे राहिलेले आहेत, तर याचीही कामं आम्हाला करून आमच्या देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतल्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी आम्हाला मिटवायचा आहे. या अनुषंगाने मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व शहरवासियांना, सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने मला पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. मी स्वतः नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. त्याचबरोबर माझ्याच बरोबर 21 नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 10 पर्यंतचे उभे आहेत. अशा सर्व 22 उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण काम करण्याची संधी द्यावी, कमळापुढील बटन दाबून सर्वांना निवडून आणावं, ही नम्रतेची विनंती आपल्या माध्यमातून मी सगळ्या मतदारांना करतो. धन्यवाद.